मी परदेशी सोनवीर घोलायचं पुढे मी पक्षी बघताय तुम्ही बॉयलरचे अतिशय गॅरंटेड पक्षी मला मिळाले मनमाड यांच्याकडून दोन हजार पक्षी त्यांनी पोच दिले अजिबात मरतूक नाही काहीच नाही वजनाची एकदम फास्ट ग्रोथ आहे एक पर्सेंट मोटिलिटी आहे फक्त आणि फक्त एकोणसाठ साठ एकसठ पंचाहत्तर एकवीसशे पंच्याहत्तर रुपये एकवीसशे पंच्याहत्तर रुपये तीन पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर ऐंशी एक्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बावीसशे बावीस एक बावीस दोन बावीस तीन बावीस चार बावीस पाच बावीसशे बावीस सात बावीस आठ बावीस नऊ बावीस दस बावीस ग्यारा बारा बावीस तेरा चौदा बावीस पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचा बेचाळीस त्रेचाळ चौरवेचा पंचेचाळ जेचा सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास पन्नास एक्कावन बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ बावीसशे साठ रुपये एक दोन बावीस साठ रुपये तीन पी डी दोन एकवीस तीन एकवीस पचास एकवीस एक्कावन एकवीस बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन एकोणसाठ साठ एकसठ सठ चौसठ पासष्ट सासठ सदुसष्ट अडुसठ एकोणसत्तर एकवीस एकोणसत्तर एक दोन एकवीसशे एकोणसत्तर एक रुपये तीन रुपे। सत्तर रुपये किती ऐंशी रुपये एक्क्याऐंशी एक ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव बावीसशे रुपये बावीसे बावीस दोन बावीस तीन बावीस चार बावीस पाच बावीस छे बावीस सात बावीस आठ बावीस नऊ दहा बावीस अकरा बारा बावीस तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस बावीसशे चाळीस रुपये एक दोन एकवीसशे एक्कावन्न एकवीस बावन पंचाहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव एकवीसशे एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव एकवीसशे ब्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्याण्णव नव्याण्णव बावीस बावीस एक बावीस दोन बावीस तीन बावीस चार बावीस पाच बावीस छे बावीस सात बावीस आठ बावीस नऊ बावीस दराठी ऐशी ऐशी एक्क्याऐंशी बावीसशे रुपये बावीसशे रुपये एक दोन कुकर गोकुळ बावीसशे रुपये तीन घ्या सॅम्पल घ्या एकवीसशे पन्नास रुपये एकवीसशे पन्नास एकवीसशे एक्कावन एकवीस बावन एकवीस त्रेपन्न एक्क्याण्णव घ्या एकवीसशे एक्क्यावन्न रुपये एकवीसशे एक्क्याण्णव एक दोन ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बावीसशे बावीस एक बावीस दोन बावीस तीन बावीस चार बावीस पाच बावीसशे बावीस सात बावीस आठ बावीस नऊ बावीस दस बावीसशे दहा रुपये तीन बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासठ त्रेसठ चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसठ एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एकवीस एक्क्याऐंशी एकवीस ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकवीसशे चौऱ्याऐंशी रुपये तीन बावीसशे रुपये बावीसशे चला घ्या शॅम्पल घ्या बावीस बारा बावीसशे बारा रुपये बावीस तेरा बावीस चौदा बावीस पंधरा बावीसशे पंधरा रुपये बावीस पंधरा बावीस सोळा बावीसशे सोळा रुपये बावीस सतरा बावीस सतरा बावीस अठरा एकोणावीस बावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस बावीसशे एकोणतीस रुपये तीन के डी ऐंशी ऐंशी एकवीसशे रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीसशे रुपय, <सकतारा> रुपये बावीसशे एक बावीस एक रुपये एक दोन बावीस एक रुपये नाही नाही बावीसशे एक होईल बावीसशे रुपये नवनवून केले होते बावीस तीन बावीस चार बावीस पाच बावीस दहा बावीस अकरा बावीस बारा बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बावीस एकतीस रुपये चला बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचा बेचा त्रेचा चौऱ्याचा पंचेचाळीस शे चा सत्तेचा अठ्ठेचा एकोपन्नास पचा, पचास बावीस पन्नास रुपये तीन ब्याऐंशी केव्वद एकवीस एक्क्याण्णव बावीस सो बावीस एक, एक बावीस दोन बावीस तीन बावीस चार बावीस पाच बावीस छे बावीसशे सात रुपये बावीस आठ बावीसशे आठ रुपये बावीस नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस बावीसशे सत्तावीस रुपये एक दोन बावीसशे सत्तावीस रुपये तीन के